नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, राज्यातील 7.5 अश्वशक्तीपर्यंतचे कृषी वीज ग्राहक शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्याबाबतचा निर्णय शासन जीआर गुरुवारी काढण्यात आला होता. तर या योजनेचा कालावधी 2024 ते 29 पर्यंत राहील, म्हणजे यांचं जे काही इलेक्शन कार्ड आहे त्यापर्यंत असणार आहे. 44,03,000 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ आणि फायदा देखील होणार आहे. तर काय जाणून घेणार आहे, योजनेला 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचा आढावा घेऊन पुढील कालावधीमध्ये योजना राबवण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल असं जीआरमध्ये देखील म्हटलंय. शेतकऱ्यांचा कृषी पंपाची वीज मोफत देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री व वित्त मंत्री अजित पवार यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अर्थसंकल्प सादर करताना हे जाहीर केलं होतं. आणि त्याच धर्तीवर महावितरणाचा फायदा कृषी पंपाच्या बिलाच्या वसुलीची चिंता महावितरणाला नेहमीच असते. मात्र आता या वीज बिलापोटी 14,760 कोटी रुपये सरकार महावितरणाला देणार असल्याची आता त्यांना एक्स्ट्रा पैसे महावितरणला द्यावे लागणार आहे. आणि जी थकबाकी आहे 50,000 कोटी रुपये एवढी अजून थकबाकी. या वीज बिल माफीसाठी येणारा जो काही खर्च असणार आहे तो राज्य सरकार उचलेल असं त्यांनी सांगितलं. यापुढे राज्य सरकार महावितरणाला 14,760 कोटी रुपये देणार आहे, म्हणजे त्यांना हा खर्च त्याला द्यावा लागणार आहे. राज्यात मार्च 2024 ते 29 अखेर 47.41 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर 16% आणि 30% वीज कृषी पंपासाठी याच्यातनं जी काही ऊर्जा येईल ती वापरण्यात येणार आहे. कृषी ग्राहकांना सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट आहे. तर राज्यात कृषी पंपांना 8 10 किंवा म्हणजे 10 ते 12 तास कंटिन्यू वीज पुरवठा होईल असं देखील यामध्ये सांगितले. बट जर बघायला गेलं तर मग फक्त 5च वर्ष का ही योजना शेतकऱ्यांसाठी? का शेतकरी 5 वर्षानंतर शेती करणं बंद करून देणार आहे का, किंवा 5 वर्षानंतर शेतकऱ्याची जी काही परिस्थिती ती खूप काही चांगली होणार आहे का? या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहे. आपल्याला कळतं, आपल्याला सगळ्या गोष्टी करता, पण आपल्याला वळवता येत नाही. वळवता कसं येत नाही की जे काही इलेक्शन असतं, या इलेक्शनच्या धर्तीवर हे लोक अशा ज्या काही तुटपुंजा म्हणजे तुटपुंजाच म्हणावं लागणार आहे अशा घोषणा जाहीर करता आणि आपल्यासारख्याची मतं घेता. आपलं मत किती इम्पॉर्टंट आहे हे त्या लोकांना समजतं, बट आपल्याला समजत नाही. आणि म्हणून आपण अशा या जे काही छोट्या मोठ्या गोष्टी ते आपल्यासाठी फक्त जाहीर आहेत, अजून प्रत्यक्षात नाही. जाहीर असताना आणि एक जे काही पार्ट्या असतात याच्यावर आपण बोलून यांना मतदान करतो. तर असं करू नका, नक्कीच विचार करून यांना मतदान करा, जेणेकरून आपल्याला भविष्यात 5 वर्ष त्रास होणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.